नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण अशा एका भक्ती यात्रेबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे देव आपल्या आत उतरतो, ते म्हणजे वारी. वारी म्हणजे केवळ प्रवास नव्हे, वारी म्हणजे अंतःकरणाची शुद्धीकरण आणि वारी म्हणजे विठोबाच्या हृदयाच्या दिशेने चालणे. वारी म्हणजे केवळ चालणं नव्हे, वारी म्हणजे विठोबाच्या हृदयात प्रेमाच्या मध्यबिंदूकडे चालत जाणे. वारी म्हणजे अंगावरून वाहणारा घाम नाही, तो आहे अश्रू आणि श्रद्धेचा झरा. चला तर मग जाणून घेऊया ही यात्रा जिथे शेवटी देव भेटतो आपल्या हृदयात. वारी म्हणजे संपूर्ण देह, मन आणि आत्मा पंढरीकडे वळवणे. पावलोपावली म्हणणे, पंढरीनाथा तुझ्याचसाठी. उकाडा असो, पाऊस असो, भूक लागो, वारी थांबत नाही. कारण ती एक बाह्य चाल नाही, ती अंतरी चाल आहे. वारी म्हणजे त्याग, आपलं सर्वस्व टाकून फक्त एकच ध्यास, तो म्हणजे विठोबा. वारीत चालणं म्हणजे हळूहळू विठोबाच्या हृदयाशी जुळणं. वारीत दर पावलागणिक आपण देहभान, अहंकार, क्रोध, ईर्ष्या हे सगळं मागे टाकतो. वाटेत भजन चालतं, जप चालतो, अभंग म्हणले जातात. ही सगळी मनशुद्धीची प्रक्रिया आहे. जसं एखाद्या चिखलातून चालतो आणि शेवटी नदीत स्नान करतो, तसं वारीत चालणं म्हणजे मनाच्या चिखलातून पंढरपूरच्या पवित्रतेत प्रवेश करणे. शेवटी जेव्हा पावलं मंदिरासमोर थांबतात तेव्हा वाटतं मन विठोबाच्या हृदयातच विसावलंय. संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज, संत जनाबाई सगळ्यांनी ही वारी अनुभवली आहे. संत एकनाथ महाराज म्हणतात, पंढरीची वाट सरळ पण हृदयातील असे वळण. त्यांच्यासाठी वारी म्हणजे देवळात जाणं नव्हे, देवात विलीन होणं. त्यांनी वाट चालून देवाचं हृदय गाठलं. त्या वाटेवर त्याग होता, त्यागात समाधान होतं. वारी म्हणजे त्यांच्या दृष्टीने देहाची तपश्चर्या आणि आत्म्याचं मिलन. विठोबाच्या हृदयात चालणं म्हणजे स्वतःच्या भीतींपासून दूर जाणं, अहंकार विसरून नम्रता अंगी बाणवणं, फक्त विठोबा विठोबा म्हणत चालत राहणं. हृदय हे ठिकाण आहे जिथे देव राहत नाही तर स्वतः प्रकट होतो. वारी करताना भक्त म्हणतो, बाप्पा मी येतोय तुझ्याकडे, तुझ्या अंतःकरणात सामावण्यासाठी. आणि विठोबा म्हणतो, चल बाळा, तुझ्यासाठी माझं हृदय सदैव उघडं आहे. पंढरपूर म्हणजे कुठे? ते महाराष्ट्रात आहे हो, पण ते तितकंच आहे आपल्या अंतःकरणातही. वारीत चालता चालता एका क्षणी असं वाटतं, देव समोर नाही, तो आत आहे. वारीतील पावलांनी आपण आपण अंतर नाही मोजत, आपण अंतरंग जवळ करतो. पंढरपूरच्या रस्त्यावर चालणं म्हणजे आपल्या अंतरंगात उतरून त्या मूळ तत्वाशी एकरूप होणं. आज आपल्याला शांती हवी आहे, मनोबल, श्रद्धा, आत्मविश्वास हवे आहेत. वारी हे सगळं देऊ शकते, कारण वारी म्हणजे भक्तीची शाळा आहे, जिथं शिकवलं जातं कसं चालायचं जीवनात, कसं न थकता पुढे जायचं, कसं विठोबाच्या हृदयाशी स्वतःला जोडायचं. आजही कोणी मनापासून म्हणतं, विठोबा येतो मी तुझ्याकडे, तर त्याच्यासाठी विठोबाचं हृदय उघडं असतं. तर मंडळी, वारी म्हणजे केवळ देह चालवणं नाही, वारी म्हणजे मन, आत्मा आणि श्रद्धेला विठोबाच्या हृदयात नेणं. चालता चालता आपण विठोबाचा ध्यास घेतो, विठोबाचं प्रेम मिळवतो आणि शेवटी त्याच्या हृदयात स्थिरावतो. म्हणूनच वारी म्हणजे विठोबाच्या हृदयात चालत जाणं. चला तर मंडळी, जरा आपलं अंतकरण पाहू. तिथं विठोबा उभा असेल, त्याचं हृदय आपल्या एका पावलाच्या अंतरावर असेल. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असे लिहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.